नमस्कार मैत्रिणींनो, मी सुषमा डांगरे आपले सर्वांचे बेस्ट कुकिंगमध्ये स्वागत करत आहे. गुजराती खाकरा हलका फुलका, महत्त्वाचे म्हणजे घरच्या साहित्यात बिना मशीनने आपण खाकरा कसा तयार करणार आहेत ते बघणार आहोत. आपण कुठे प्रवासामध्ये जात असाल तर मुलांना बाहेरचे पदार्थ खाण्यासाठी देण्यापेक्षा आज आपण घरी बनवलेला खाकरा देऊ शकता, तसेच स्नॅक्स म्हणून देखील आपण खाऊ शकता. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. दोन वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. गव्हाचे पीठ हे चाळूनच घ्यायचे आहे. गव्हाचे पीठ हे सर्वांच्या घरी उपलब्ध असते. आता आपण त्यामध्ये पाव वाटी बेसन पीठ ॲड करणार आहोत. अर्धा चमचा लाल तिखट घेतलेले आहे. अर्धा चमचा कश्मीरी मिरची घेतलेली आहे, त्यामुळे कलर छान येणार आहे. पाव चमचा हळद घेतलेली आहे. मीठ आपण चवीनुसार ॲड करू शकता. अर्धा चमचा जिरे पावडर घेतलेले आहे. एक चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे. कसुरी मेथी ही हातावर व्यवस्थित अशी क्रश करून घ्यायची आहे. आता हे सर्व एका चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. चार ते पाच चमचे आपण तेल घेतलेले आहे. तेलाचे प्रमाण थोडे कमी जास्त देखील करू शकता. आता हाताच्या साहाय्याने हे सर्व तेल पिठाला असं व्यवस्थित लावून घ्यायचे आहे. सर्व पिठाला हे तेल व्यवस्थित असे लागले गेले पाहिजे. आपण ते लागले की नाही एक मूठ बनवणार आहोत. ह्या पहा, ह्या पद्धतीने मूठ बनवली म्हणजे तेल सर्व पिठांना लागले गेले आहे. आता या पिठामध्ये आपण थोडे थोडे पाणी ॲड करणार आहोत. पाणी एकदम घालू नका, कारण की या पिठाचा गोळा आपल्याला कडक असा बनवून घ्यायचा आहे. पिठाचा कडकच असा डो बनवून घ्यायचा आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता, पोळीच्या पिठापेक्षा हा डो थोडासा घट्ट झाला पाहिजे. तुम्ही पाहू शकता. आता आपण दहा मिनटं पीठ मुरण्यासाठी बाजूला ठेवूया. दहा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता पीठ आपलं छानपैकी मुरलेलं आहे. हे पहा, आता आपण ह्या पिठाच्या आपल्याला हव्या त्या साईजमध्ये लाट्या बनवून घेणार आहोत. एका सुरीच्या साहाय्याने आपण आता ह्या लाट्या कट करून घेणार आहोत, आपल्याला जी साईज हवी त्या पद्धतीने. त्यानंतर एक लाटी घेऊन गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये डीप करून आता ती लाटी लाटून घेणार आहोत.
ही पारी पापडापेक्षा थोडी जाड अशी लाटून घ्यायची आहे. ही लाटी कडेने देखील पातळ अशी लाटून घ्यायची आहे. जेवढी आपल्याला शक्य असेल तेवढी पातळ अशी लाटून घ्यायची आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता. पण ज्या पद्धतीने पापड लाटतो त्यापेक्षा थोडंसं जाड असे लाटून घ्यायचे आहे. रेडीमेड सारखे खाकरे तयार होण्यासाठी मी इथे एका डब्याच्या झाकणाचा वापर केलेला आहे. त्या डब्याच्या झाकणाने प्रेस करून कडाचे काठ काढून घ्यायचे आहे. त्यामुळे सर्व खाकरे एकसारखे असे तयार होणार आहे. इथे आपण नॉनस्टिकचा पसरट असा तवा घेतलेला आहे. पसरट तव्यामुळे खाकरा एकसारखा भाजला जाणार आहे. तवा चांगला तापलेला आहे. गॅसची फ्लेम ही लोच राहू द्यायची आहे. बनवलेला खाकरा तव्यावर टाकलेला आहे. एका बाजूने भाजल्यानंतर आपण तो पलटी करून घेणार आहोत. पावभाजीच्या मॅशरच्या साहाय्याने कडांवर असे प्रेस करून घेणार आहोत. त्यामुळे खाकरा सर्व बाजूंनी असा भाजून तयार होईल. अशाच पद्धतीने दुसऱ्या बाजूने देखील खाकरा असा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता. खाकरा भाजताना थोडा वेळ जास्त लागणार आहे, पण त्यामुळे खाकरा कुरकुरीत असा होणार आहे. गॅसची फ्लेम ही लोच राहू द्यायची आहे, त्यामुळे खाकरा हा क्रिस्पी तयार होणार आहे. गॅसची फ्लेम आपण जर मोठी केली तर खाकरा हा नरम तयार होईल. तुम्ही पाहू शकता आपला खाकरा छानपैकी भाजलेला गेला आहे. आपण घेतलेल्या प्रमाणानुसार येथे मीडियम आकाराचे पंधरा ते सोळा खाकरे तयार होतात. तुम्ही पाहू शकता, हे पहा, खूप छान पद्धतीने असे खाकरा तयार झालेला आहे. खूप क्रिस्पी व टेस्टी खाकरा तयार झालेला आहे. तुम्ही हा खाकरा दही, लोणचं किंवा चहासोबत खाऊ शकता. आपण बनवलेला खाकरा एकदा बनवून महिनाभर अगदी आरामात स्टोअर करू शकता. कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मैत्रिणींनो.